रसिक बांधवांनी व्हिडिओ शाहीर गाण्याचा मुजरा करतो. दुसऱ्या फेरीला सुरुवात करतोय. चांगली साथ वाजव. बघा, शाहिराने म्हटलेलं आहे की मी माझ्या गवळणी बुवानं कटिंग केली गवळणीशी. त्यामध्ये म्हटलं होतं की तुझं लाल आहे ते लालच राहते बुवा, सगळ्या घराण्याचा माझा त्या वक्तव्याशी संबंध काही नाही. तुमची लाल आहे आम्ही आता बघितलेले कशी कशी झालेली आहे ती लाल, ती लालच राहू दे. लोकांची पिवळी करत असाल पण ज्यावेळी स्वतःला कावीळ होते तेव्हा जग पिवळं दिसते, लक्षात ठेव बुवा. आणि बुवा विनंती आहे, जो तुमचा कोण सिंगर आला होता ना त्याला सांगा माझ्याशी कार्यक्रम करा, तयार आहे. फरमाईश असू दे आणि मी दिलगिरी व्यक्त करेन. जर शाहीर गाणं म्हणणार तर मला काय नो प्रॉब्लेम. असे कोण पण उठसूट येतील हो दांडकू धराय. म्हणून काय म्हणतो ते बघा, अरे अगं बाई करू नको घाई, अगं बाई करू नको घाई, खाली वाकून बघतेस काय, राग नको. अगं बाई करू नको घाई, खाली वाकून बघतेस काय, तुझ्या बापाची तू तर नाय ए शाटू, तुझ्या बापाचा तू तर नाय, तुला मी उभ्याने काढले रे हाय. तुझ्या बापाचा तू तर नाय, तुला उभ्या काढले हाय. तुला मी उभ्याने काढले हाय. तुझ्या बापाचा तुला मी उभ्याने काढले हाय. अरे बुवा, तुझा उडवीन धुवा, अरे बुवा तुझा उडवीन धुवा, खाली वाकून बघतोस काय, खाली वाकून बघतोस काय, तुझ्या बापाचा तू तर नाही, तुला मी सवून काढला, तुझ्या बापाचा तू तर नाही, तुला मी लाजवून काढला.
दादा क्षणात एक शेर देऊया बुवांसाठी खास. अरे अमरावतीवर बसून त्या अंबानीवर बसून राजापूर बनत नाही, अन स्वतःच्या घरची थुकल्याशिवाय कोणी पंत या प्रगतीत घुसत नाही. आणि या शक्ती तुऱ्यात, या शक्ती तुऱ्यात 6 नंबरवाल्यांचं काम नाही. आणि ही मर्दाची जात माझी, शेवटी येशील माझ्याच पायी. म्हणून बुवा काय म्हणायचं तुला, सांगे भानू तुला. बुवानी भानुमतीचा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. सांगे भानू तुला गोड पेढा लागला, चार चौदा बाई तुला गे धडा शिकावा लागला. अगवरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला, तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला.
तुला वरच्यावर रोज रोज माझा घोडा लागला, तुला वरच्यावर रोज रोज माझा घोडा लागला,
तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा लागला, तुला वरच्या वरती रोज रोज माझा घोडा या विठूचा गजर हरी नामाचा डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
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 विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.